नमस्कार मित्रो, मी पत्रकार भुजंगराव सोनकांबळे, कंधार लोहा विधानसभा. तर अ, आत्ताच्या सध्या विधानसभेनंतर राजकीय जे घडामोडी आपला पाहावयास मिळत आहेत, या पाहता ज्यावेळेस आता विद्यमान आमदार असले प्रताप पाटील चिखलीकर हे बी जे पीमध्ये होते आणि त्यांनी ऐनवेळी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून उमेदवारी मिळून त्यांनी विधानसभेतून विजयी झाले आहेत. हा विजय झाल्याच्यानंतर ज्यावेळेस बी जे पीमध्ये जे कार्यकर्ते होते त्यांच्यासोबत काम केले आणि त्यांनी संघटन केले. आता त्यांनी नेमकं काय करावं, कुणीकडे जावं, राष्ट्रवादीसोबत राहावं की बी जे पीसोबत राहावं, हा प्रश्न पडला होता. पण नुकताच काल आपल्या नांदेड जिल्ह्याचे ज्येष्ठ असले प्रकाश कौडगे आणि नव्यानेच अकरा महिन्याखाली प्रवेश केले अमरनाथ राजूरकर आमदार यांनी कंधारमध्ये एक पत्रकाराचा सन्मान केला आणि कार्यकर्त्याचा एक मेळावा घेतला आणि त्यांनी एक टिप्पणी केली जे वादळाची, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की एका घरामध्ये दोन पक्ष चालणार नाहीत. त्यामुळं बरंच वादंग झालं, आजही ते चर्चेत आहे. परंतु ज्या मी ज्या व्यक्तीबद्दल आता तुम्हाला सांगणार आहे त्यांच्या घरची गेल्या अनेक वर्षाची राजकीय परंपरा आहे. परंतु दोन हजार नऊ साली सक्रिय राजकारणात राहून पहिल्यांदाच जिल्हा परिषदेची निवडणूक लढून विजयी प्राप्त करून त्यांनी आज जे नावलौकिक मिळवले आहे, अशा व्यक्तीची आपला त्यांचं कार्य काय आहे आणि त्यांनी समाजासाठी तळागाळातल्या लोकांसाठी काय केलेलं आहे हे आपला सांगणार आहे. आणि ते येणाऱ्या चोवीस तारखेला चोवीस जानेवारीला माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण साहेब हे चोवीस तारखेला कंधारला येणार आहेत आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यासह ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. असे आहेत ॲडव्होकेट विजय धोंडगे. विजय धोंडगे यांनी स्वतःच्या बाचोटी गावासह त्यांच्या कवठा मतदार सर्कलमध्ये दोनदा निवडून आले आहेत. एक वेळेस त्यांची पत्नीसुद्धा निवडून आली आणि त्यांचं कार्य पाहता मी स्वतः कवठा असेल, बारुळा असेल, काटकळंबा असेल, तिथे तेथील परिसरातील अनेक गावांना प्रत्यक्ष भेटी दिल्यानंतर त्या गावचा जो विकास झालेला आहे स्थानिक लेवलचा, माझ्या माहितीप्रमाणे आमच्या लोहा आणि कंधार जे बारा सर्कल आहेत त्या बारा सर्कलमध्ये प्रथम एक क्रमांकाला कुठलाही व्यक्ती सांगू शकेल की त्या सर्कलचा विकास झाला आहे. म्हणूनच कालच्या विधानसभेच्या वेळेस जे पहिलंचे बी जे पीचे उपमहापौर होते एकनाथ पवार पिंपरी चिंचवड यांनी आपल्या लोहा येथील त्यांचं जे गाव आहे त्या गावामध्ये येऊन काही संघटन करून लोहा आणि कंधार मतदारसंघात त्यांनी तीन वर्षापासून काम केलं आणि काम करत असताना या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सर्वांनी एकत्र येऊन त्यांना विरोधकांना हरवून स्वतः एकनाथ पवार यांना कसे विजयी करता येईल याचं एक चुणूक म्हणून बहादरपुरा येथे ॲडव्होकेट विजय धोंडगे यांनी एक दिवसा अगोदर सूचना केली आणि त्यांच्या कार्यकर्त्याला आव्हान केलं की आपल्याला एक हे काम करायचं आहे निवडणुकीपुरतं. परंतु हे करत असताना एका दिवसामध्ये हजारो कार्यकर्ते त्यांच्या समोर समवेत आले आणि त्यांनी प्रवेश केला, पण निसटता पराभव त्यांचा केवळ दहा हजार मतांनी झालेला आहे पहिल्यांदा त्यांनी निवडणूक लढून. त्यामुळं विजय धोंडगे हे कसं वेगळं रसायन आहे हे मी नाही कोणीही सांगायची आवश्यकता नाही, अशा पण त्यांचं कार्य आहे. तेच उद्याच्या चोवीस जानेवारी रोजी जे आपले समर्थक आहेत आणि लोहा कंधार मतदारसंघात त्यांचं खूप मोठं जाळं आहे, पानशिवडी असेल, फुलोळ सर्कल असेल, या सर्कलमधून अनेक कार्यकर्ते एकमेकाला चर्चा करून प्रचार आणि प्रसार करत आहेत की यावेळेस ॲडव्होकेट विजय धोंडगे यांना साथ देऊन येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांचे हात बळकट करू अशा पण असे आव्हान पानशिवडी येथील अनिल पंडित मोरे यांनी केलेले आहे. आणि हे करत असताना हा जो उत्साह आहे, उत्साहच म्हणायला हरकत नाही, कारण येणारा जो आताचा बी जे पीमय वातावरण लोहा कंधार मतदारसंघ झालेला आणि होणार आहे, त्यातल्या त्यात काल परवाच काँग्रेसचे पांडागळे साहेब, लोह्याचे शरद पवार, सुर्ण जे उमेदवार होते सुरनर, उत्तम चव्हाण असे अनेक मातबर कार्यकर्ते बी जे पीवासी झाले आहेत आणि यांना अजून दुसऱ्याचे संकेत आलेले आहेत. परंतु आत्ता ही जी योग्य वेळ आहे राज्यात आणि केंद्रात जनतेचा विकास कसा होईल आणि जनतेचा विकास झाला पाहिजे हेच माझ्या डोळ्यापुढे ध्येय आहे असे ॲडव्होकेट विजय धोंडगे यांनी सांगितले आहे. पक्ष हा महत्त्वाचा आहेच, परंतु त्या माध्यमातून लोकांची कामं झाले पाहिजेत हा एकमेव हेतू असल्यामुळेच मी बी जे पीमध्ये प्रवेश करण्या असल्याचे त्यांनी सांगितले आहे. आणि या चोवीस तारखेला कंधार येथे होणाऱ्या भव्य दिव्य अशा सभेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं अनिल पंडित मोरे यांनी कळवले आहे. नमस्कार.